सोशल मीडियावर अनेक स्टंटबाजीच्या घटना व्हायरल होत असतात. त्यातच पुन्हा एकदा अशाच एक घटनेचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. नक्की काय घडले पहा. अनेकदा प्रवास करत असताना तुम्ही रेल्वे फाटक बंद असल्याने ते उघडण्याची वाट पाहत थांबला असेल, पण असे काही घडले की हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. अनेकदा काही जण अतिघाईमुळे रेल्वे प्रशासनाचे नियम डावलून ते फाटक क्रॉस करून जातात. सध्या अशाच एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक तरुण चक्क आपली बाईक खांद्यावर उचलून थेट रेल्वे फाटक ओलांडताना दिसत आहे. हा तरुणाचा स्टंट पाहून नेटकरी हैराण झाले आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेल्वे रुळाचा परिसर दिसत आहे. रेल्वे रुळावरून ट्रेन जाणार असल्याने दोन्ही बाजूचे फाटक बंद झालेले आहे. त्यामुळे फाटकाच्या दोन्ही बाजूला वाहन चालक थांबलेले आहेत. अशाच त्यातमधील एक तरुण चक्क आपली बाईक खांद्यावर उचलतो आणि चालत चालत रेल्वे फाटक क्रॉस करतो. अतिशय जड असलेली बाईक तरुण अलगद खांद्यावर उचलतो, ते पाहून अनेक जण हैराण झाले आहेत. त्याचबरोबर काही जणांनी संताप देखील व्यक्त केला आहे.